अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number सात, रोहन कॉम्प्लेक्स, जुना आरटीओ जवळ, एकशे शेहेचाळीस रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव एकोणतीस तीनशे पंचावन्न नऊशे अठ्ठ्याण्णव. तिर्‍हे येथे ट्रकच्या टपावर बसलेल्या महिलेचे डोके झाडाला धडकल्याने महिला गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ मतदारसंघातील तिर्‍हे येथील ब्रह्मदेव माने साखर कारखाना येथून ट्रकच्या टपावर बसून मेन रोडला येताना कारखाना परिसरातील झाड डोक्याला लागल्याने एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना दिनांक चार फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडली. सीमा संजय जावळे, वयवर्ष पस्तीस, राहणार बीड, सध्या राहणार ब्रह्मदेव माने साखर कारखाना, तिर्‍हे या जखमी झाल्या आहेत. त्यांच्या डोक्याला जखम झाल्याने त्यांना उपचारासाठी नातेवाईक बाबासाहेब वाघमारे यांनी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.